<laughs> राशन कार्ड असेल नळाला पाणी आला आला असेल आता म्हणून म्हणलं नळाला पाणी आलं नाही कुंडीची गाडी आली नाही कोणाचं ऍडमिशनचा विषय आहे कोणाचं दवाखान्याच्या बिलाच कमी करण्याचा विषय आहे महात्मा ज्योतिराव फुले योजनेतन काही जणांचं काम करून देतो आयुष्यमान मधनं करून देतो काही विश्वकारणामधनं प्रकरण करून देतो नाही नाही ऐका ना आता विश्वकर्मा मधनं काय प्रकरण करून देतो मुद्रा मधनं प्रकरण करून देतो डी सी सीतनं करून देतो अण्णासाहेब पाटील महामंडळात प्रकरण करून देतो मराठा समाजाचे दाखले काढून दिले कुणबीचे सगळे बाकी आता दहा टक्के आरक्षणाचे दाखले काढून दिले सतरा हजार दाखले पहिले पण काढून दिले होते आता मला हा म्हणूनच आता मला पण आनंद वाटायला लागला आता कसं आहे काम आता आम्ही अडीच हजार कोटीच निधी आणून काम केलं तुमच्या इकडला ती बाबा एक कोट रुपयाचा सुद्धा निधी आणला नाही तर त्या फोनवरच व्हायरल व्हायला लागलाय ती कचरा कसा उडते भर कस तेच काम चालू झाले होय की राव मी नवीन नऊ सब स्टेशन केली पाचशे ट्रान्सफॉर्मर बसवली इथं आणखीन मी नऊशेशनची नौश क्षमता वाढवायला लागलो चार नवीन सबटेशन करायला लागलो आता आणखीन चार सबटेशन करून दिले आमची तर आता जर माणूस आला तर त्याला संध्याकाळपर्यंत देतो आम्ही बदलून एकोणीस पासन आमदार झाल्यापासून मी चारशे बावीस कोटी रुपयाचा शेतकऱ्याला ती मदतीचा विषय अतिवृष्टी पीक विमा नुकसान भरपाई चारशे बावीस कोटी मंजूर केली त्यात आता फक्त बासष्ट कोटी रुपये द्यायचे राहिलेत सगळे पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर पाठवलेत हा काय झालं अरे बापरे रेकॉर्डिंग आहे काय मी आता पहिला माझ्या आयुष्यातलं पहिला फोन रेकॉर्डिंग होईल बघा आता मला तर काय असला नाद नव्हता ना आता तुम्ही नाद लावा ना लागला मला तर लावा तर लावा मी सातशे कोटीचं आमचं पाण्याचं काम केलं आमच्या शेती बारा हजार पाचशे हेक्टर आमची जमीन भिजणार एका वर्षाच्या आत सदोतीस साठवण तलाव आणली पस्तीस साठवण तलावाची कामं चालू झाली काय साठवण तलावामध्ये पाणी साचलं आमच्या आमच्या नगरपालिकेला एका टोल्यात दोनशे शहाण्णव कोटी आली तिचं काम चालू आहे ये रस्ते येऊन बघा आमचे चकाचक कसली ती ऐका ना आ, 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 तुम्ही रस्त्याच्यावर एक चक्कर मारून जा बार कसे रस्ते दिसतात बघा या या बघून जावा बघून जावा सगळं चाल चाल